नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर राज्यामध्ये आज काही परिसरामध्ये पुन्हा स्थानिक वातावरण निर्माण होऊन मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. कोणत्या परिसरात अंदाज आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर राज्यातील मित्रांनो, आपण जर आता पाहिलं तर विदर्भातील परिसरांमध्ये त्या ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिला. विदर्भातील अनेक परिसरांमध्ये म्हणजे संपूर्ण विदर्भ जो आहे त्या संपूर्ण विदर्भामध्ये त्या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाचा इशारा त्या ठिकाणी आज पाहायला मिळेल. मित्रांनो, स्थानिक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर पाऊस हा पडत आहे, अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे. मध्य मराठवाडा असेल त्याचबरोबर विदर्भातील संपूर्ण परिसरामध्ये त्या ठिकाणी आज जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, अमरावती, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, कांकेर, अहेरी, भद्रावती, भामरगड, अहेरी या परिसरामध्ये तसेच गोंदिया, ताडोबा, चंद्रपूर या परिसरामध्येही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, कापसी, डोंगरगड, त्यानंतर पांढरकवडा, वर्धा, गडचिरोली या परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने आज दुपारनंतर या ठिकाणी दिलेला आहे. स्थानिक वातावरण निर्माण होऊन या ठिकाणी जोरदार पाऊस कोसळत आहे अनेक परिसरामध्ये. अशा प्रकारे वातावरण एकूण आज राज्यामध्ये पाहायला आपल्याला भेटेल. यापुढील यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.